माझ्या यूट्यूब चॅनलवरती मी सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. माझ्या बंधू आणि भगिनीनो, महाराष्ट्राचा राज्याचा अर्थसंकल्प त्या ठिकाणी मांडला जातोय. अनेक वेगवेगळ्या विविध योजना, त्याचबरोबर विविध प्रकल्प आणि त्या प्रकल्पाला अनुदानाला त्या ठिकाणी मंजुरी त्या ठिकाणी फास्ट देण्यात येत आहे. मला तर वाटतं गेल्या दहा पंधरा वीस वर्षामधील हा अर्थसंकल्प निश्चितच सर्वांपेक्षा उजवा ठरतोय, कारण या योजनेमधून, या अर्थसंकल्पामधून महिलांसाठी लाडकी बहीण योजना आली, शेतकऱ्यांसाठी साडेसात एच पीपर्यंतचा पंपाला जी काही वीज लागते ते वीजचं मोफतीकरण आलं, दुग्ध उत्पादकांसाठी जे काही सरासरी हमीभाव आहे तो तीसपर्यंत नेण्याची योजनासुद्धा सरकारच्या डोक्यामध्ये, प्लस पाच रुपये सरकारी अनुदान देण्याचं सुद्धा त्यांच्या डोक्यामध्ये. त्याचबरोबर महिलांना उच्च शिक्षणासाठी मोफत अशी प्रोसेस त्या ठिकाणी करण्यात येत आहे. त्याचबरोबर मराठा आरक्षणाचा प्रश्न ओबीसींना कोणताही धक्का न लावता त्या ठिकाणी तोही अंमलात आणण्याची त्या ठिकाणी योजना एकनाथ शिंदे आणि फडणवीस सरकार करतंय. हे असताना अनेक समाजातील घटकावरती चांगल्या योजनांचे उधळण केले जात असताना यामध्ये एक घटक वंचित राहतोय, तो घटक सततच दुर्लक्षित केला जातोय आणि तो घटक म्हणजे आपल्या अंगणवाडी सेविका आणि मदतनीस. मित्रांनो, सर्वजण लहानाचे मोठे होतो, लहानाचे मोठे होत असताना आई वडिलांनंतर सगळ्यात प्रथम आपला जर का कोणाशी संपर्क येत असेल तर अंगणवाडी सेविका आणि मदतनीस. वय वर्ष तीन वर्ष झाल्यानंतर आपणास अंगणवाडीच्या द्वारामध्ये, प्रवेशद्वारामध्ये त्या ठिकाणी नेण्यात येतं आणि आपल्यास प्रवेश मिळतो. आणि आई वडिलांनंतर जर का तिसरी पालकत्व आपलं कोणी स्वीकारतं तर त्या अंगणवाडी ताई. ह्या महाराष्ट्राचं, या देशाचं किंवा या जगाचं जे काही व्यक्तिमत्व, बालकांचं व्यक्तिमत्व घडवण्यात सर्वात मोठं जर का योगदान कोणाचं असेल तर या अंगणवाडी ताईंचं. समाजामध्ये चांगली चांगली व्यक्तिमत्व उदयास येण्यास, चांगले संस्कार त्या ठिकाणी उपजत करण्यास अंगणवाडी ताईंचं मोलाचं योगदान आहे. परंतु त्यांच्यावरती कोणत्याही प्रकारचा अर्थसंकल्पामध्ये त्या ठिकाणी उल्लेख नाही, किंबहुना बारीक सारीक गोष्टीवरती नक्कीच त्या ठिकाणी चर्चा केली जाते. परंतु सर्वाधिक महत्त्वाचा प्रश्न अंगणवाडी ताईंचा आहे की अंगणवाडी सेविकांचं मानधन वाढ झाली पाहिजे. बारीक सारीक योजना, त्याचबरोबर विमा पॉलिसी, इन्शुरन्स ह्या गोष्टी तर होत राहतीलच, परंतु महिन्याकाठी ज्या काही गोष्टींची सर्वाधिक गरज असते ती म्हणजे महिन्याकाठी चांगल्या पद्धतीचं मानधन त्या ठिकाणी अंगणवाडी सेविका आणि मदतनीसांना मिळणं गरजेचं आहे. गेल्या वर्षीसुद्धा अंगणवाडी सेविकांनी बेमुदत संप केला. अनेक दिवस अंगणवाडी सेविका कोणत्याही पगाराविना त्या ठिकाणी संपावरती गेल्या. अगदी पराकोटीचं आंदोलन झालं, आझाद मैदानापर्यंत झडप गेली, परंतु त्याचा कोणताही इम्पॅक्ट सरकारवरती पडला नाही आणि कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी मानधनवाढ झाली नाही.
वर्षानुवर्ष मानधनवाढीसाठी अनेक मोर्चे निघतात, अनेक आंदोलनं महिला करत असतात. घरची परिस्थिती हालाकीची असताना सुद्धा अनेक संघर्षाला तोंड देत देत ह्या महिला आपल्या हक्कासाठी, आपल्या सक्षमीकरणासाठी लढत असतात. मुळामध्ये हे सक्षमीकरणासाठी लढत असताना कोणताही स्वार्थ त्यांच्या मनामध्ये, ज्या पद्धतीचं स्वार्थ त्यांच्या मनामध्ये नसतो, ज्या पद्धतीचं ते योगदान देत असतात. अगदी लहान बालकांना शिकवण्यापासून, कुपोषणाच्या सर्वेपासून, पोलिओ डोसपासून ते आहार वाटपापर्यंत आणि गरोदर स्तनदापासून ते अनेक घटकांना त्या ठिकाणी त्या आपल्या साच्यामध्ये बांधत असतात. इतकं करूनसुद्धा अगदी मनापासून सेवा देऊनसुद्धा या समाजातील घटकाला दुर्लक्षित का केलं जातं, हाच खरा संशोधनाचा विषय आहे. मुळामध्ये अंगणवाडी ताईंची मोठ्या प्रमाणामध्ये अशी कोणतीही मागणी नाही की आम्हाला पन्नास हजार किंवा साठ हजार रुपये पगार द्या. जो काही सद्यस्थितीला दहा हजार रुपये पगार मिळतोय त्याच्यामध्ये एक दहा हजार रुपये जरी भविष्यामध्ये वाढून वीस हजारापर्यंत जर का मानधन दिलं तरी नक्कीच आनंदानं आहे त्या पगारामध्ये समाधानी होऊन अंगणवाडी सेविका चांगल्या पद्धतीनं काम करू शकतील. मुळामध्ये देशामध्ये लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये कोणताच घटक हा दुर्लक्षित राहता कामा नये. देशामधील प्रत्येक नागरिक आनंदानं सुखानं जगला पाहिजे, आनंदानं सुखानं वाढला पाहिजे आणि त्यानं आनंदानं या परिसरामध्ये समाजामध्ये जगलं पाहिजे, हीच लोकशाही शिकवते. परंतु या लोकशाहीमध्ये अनेक घटकांवरती उधळण केली जात असताना, अनेक नोकरदारावरती उधळण केली जात असताना मात्र समाजाला दिशा देणाऱ्या, लहान बालकांना घडवणाऱ्या, मुळात लहान बालक हाच देशाचं भवितव्य असतं, त्या बालकाला घडवणाऱ्या अंगणवाडी ताईंकडे मात्र दुर्लक्षच केलं जात आहे. देशाला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष उलटून गेले. पंच्याहत्तर वर्षानंतर सुद्धा देशामध्ये महिलाच्या सक्षमीकरणावरती भर नक्कीच दिला जातो, भर दिला जातो म्हणूनच लाडकी बहीण योजना देशामध्ये लागू केली जाते. परंतु हे करत असताना जे समाजासाठी इतरांपेक्षा दोन पावलं पुढे येऊन लढतायत, कोरोनामध्ये ज्या पद्धतीनं त्यांनी लढा दिला त्या अंगणवाडी सेविकांना, त्याचबरोबर आशा वर्कर्सना सुद्धा त्या ठिकाणी न्याय मिळावा हीच एक माफक.